माता भाजी बाजारामध्ये जाते. मातेला जमत नाही म्हणून पुरुष जातात. हल्लीच्या काळामध्ये येताना भाजी घेऊन येतात. गंमत अशी असते की भाजी स्वस्त मिळते म्हणून तो मेथीच्या चार जुड्या घेऊन येतो. किती जुड्या आणतो? चार जुड्या घेऊन येतो. तो म्हणतो, कारण पन्नासला एक होती, आता दहाला चार मिळायला लागल्या. तो काय म्हणतो, बरी स्वस्त, चला. तो चार जुड्या घेऊन येतो. तो म्हणतो बायकोला तरी काय काम आहे, बसल्या बसल्या निवडल, काहीतरी संध्याकाळी चालू असता मालिका, मालिका बघता बघता भाजी निवडल, त्याला काय लागतं, म्हणून तो चार जुड्या घेऊन येतो. त्याची पत्नी निवडायला बसते. आता निवडायला बसल्यानंतर गंमत काय होते, जोपर्यंत मालिका सुरू असते, सुरुवात असते, तोपर्यंत निवडण्याचं काम बरोबर चालू असतं. निवडलेली भाजी निवडलेल्या भाजीच्या जागेवर आणि भाजीचा कचरा भाजीच्या कचऱ्याच्या जागेवर बरोबर चालू असतं. पण कुठपर्यंत? मालिकेचा पहिला भाग होईपर्यंत हे अतिशय व्यवस्थित चालू असतं. म्हणजे किती व्यवस्थित चालू असतं, पाहते मालिका, पण दोन्ही गोष्टी बरोबर चालू असतात. पण जशी जशी मालिकेतली रंगत वाढत जाते, मालिकेतली रंगत जशी जशी वाढत जाते, तसं तसं मातेचं चित्त भाजीत न राहता ते कुठं जातं? त्या मालिकेमध्ये जातं. आणि त्या मालिकेत जसं चित्त जातं त्याच्या अव्यवहित उत्तर क्षणामध्ये जिथं निवडलेली भाजी आहे तिथं कचरा पडतो, आणि जिथं कचरा आहे तिथं काय पडतं?